भाजी बनवायची नाही आम्हाला. पुढचं सांग.
आणि मुंबईत आहे जुहू बीच.
भिजला ह्यो भिजलाय, तो भिजलाय.
भरलं सूप. प्रतीक रावांचं नाव घेते, स्वभाव आहे.
अरे ऐकू आलं नाही, सासूला ऐकू आलं नाही. परत परत करायचे नाव बदलायचं.
कुठल्या तरी हिरोईनचं घ्यायची.
काय पहिला ठरवा नाही. ते घे म्हणाले.
राणी.
हा, नुसतं राणी नावात घ्या नाव राणी म्हणे. थांबा जरा, नाव घेतल्याशिवाय
अजून एक नाव.
नाव पाठ केलं नाही काय?
उजवा पाय पण ह्याच्यात पहिला टाक. दोन्ही पाय पुढं ह्याच्यात. हा, हळू. आणि तिथनं परत जा. हळू. ए, माझं पुढं काम आहे का नाही?
पाच पावलातच ये तेवढ्यात, पाच पावलातच ये.
थांबा, माझं तिथं काम आहे.
ए, थांबा. ए, नीता, लाव की हळदी कुंकू.
काय काय काय? हा.
सुनाचं नाव कीर्ती ठेवलं.
वा.
आज काय व्हिडिओ निघत नाही वाटतं.
बरोबर आहे की?
हा हा, एक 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 एक.
ए, थांब, हा नाव घ्यायला तो. हा.
बोल बोल.
आता लय मार खाणार आहे हे बघ.
हा.
शंकराच्या पिंडीला आहे सोन्याचा कळस, पृथ्वीचं नाव घ्यायला मला नाही आळस.
मग घे आता 10-12 नाव.
घे, घेत राहा, घेत राहा.
हे असंच ना.
ते ते लावू दे, लावू दे तिला जरा.
तिला साखर द्या अक्का. प्रत्येकाला साखर चारायला लावा आणि प्रीती म्हणून प्रत्येक.
अक्का आता बाजूला.
तुम्ही बी साखर चारा तिला, चार आणि प्रीती.
काय राणी राणी.
ए, राणी नाही, प्रीती.
हा.
प्रीती.
अक्का पोरगी मागायला देऊया का म्हणायचं.
ती अक्का पोरगी मागायला देऊया का?
कोरा कागद निळीस आत्ताचं वचन देत नाही म्हणायचं.
तुम्ही सांगितल्यावर कसं म्हणणार ती?
कोरा कागद निळीस आहे, आत्ताचं.
वचन देत नाही.
आताच वचन देत नाही. आम्ही दार सोडत नाही. आम्ही दार सोडत नाही.
बरोबरच आहे.
होय का? काय झालं का?
झालं की. या.
हाना हाना हाना.
ठेवा की काढून.
ए, सिद्धू. हा, भावानं मला विचारायचं दार का अडवले?
अक्का दार का अडवले?
विचार रे.
दार का अडवले? हा.
ए, अक्का दार काढून विचार.
हा.
अक्का दार का अडवली?
लय हळू बोलायलाय. लय हळू बोलायला यो.
सुधारणा चालू झाले.
तू हा करू नको लगे म्हणा.
उखाणा घे, उखाणा घे.
जुन्या नावानं काय? प्रीती अक्कर.
ए, उखाणा घे. सरका सरका बाजूला.
तुम्ही म्हणा की अक्का, हा.
चला, उखाणा घ्या आता, चल.
नाव ठेवलं सुनाचं माझ्या.
अरे, लवकर घे नाव, हे येतच राहणार.
पेडांचे नाही नाव बदल.
अनिता, ए अनिता, पूजा ये.
थांब की, इथेच राहू दे. अगं,
अरे, तिथं जवळ जाऊन भरा की.
नीट भरा की.
अरे
दोघं दोघांना भरायचं असतंय, कुठे काय करायला?
अरे ती हा तसं ओती ठेवून भरायचं असते.
ए, ए, अरे ए, ठेवू की ए, हात लावला की सांड खाली.
अरे.
हात हात लावायचा नाही.
एकच हात लावायचा.
तुम्ही हात लावला की सांडणार बा. हात लावा. ह्याने हात लावला ए, ए, गहू.
काय तो दाजा. अरे ते काय यायला काय खेळ करणार?
ए, हात लावला की सांडा बरं का?
अरे, त्याला धरायचं नसते तुम्ही. हा.
हात लावायचा नाही. एक नाही बडा.
अहो, ते आहे की रुपात आहे, डोकं नका थांबा, रुपात आहे. रुपात आहे, डोकं नका थांबा.
काय काय खेळायला कशाच झाली की थांबा आता भरायला तुम्ही.
ए, दमाई नाही सांगतो. दमाई नाही, हात लावायचा नाही. अरे, हात लावायचा नाही.
मी म्हणते नाचायचं म्हटलं आत जाऊन उघडापाशी उड्या मारतो म्हटलं का नाही? ड्युटी घेऊ, ड्युटी घेऊ. मी म्हणलं ड्युटी घेऊन इथं नाच नाच केलं नाच.
आमच्याकडे उगूळ म्हणजे माझ्या भावाचं लग्न झालं त्या गावामध्ये उगूळ म्हणून असतं. एक काहीतरी कार्यक्रम असतो, तो कार्यक्रम असा सेलिब्रेशन करतात. हे जे फोटो आहेत हे मी ॲड केले. आणि कुणाकडं असं पद्धतीने लग्न झाल्यानंतर, पूजा झाल्यानंतर, गोंधळ घातल्यानंतर असे काहीतरी प्रथा असते, म्हणजे काहीतरी फंक्शन असतं. ते एक्झॅक्टली काय असतं काय माहीत नाही एवढं खरं. हे फोटो मी अटॅच केले आहेत, ह्याच्यावरून तुम्हाला समजेल. कोणाला माहीत असेल तर तुम्ही सांगू शकता. म्हणजे ते सगळं रेडी करायचं व्यवस्थित प्लॅन आणि मग आपण देवाला जायचं असे चालत आणि तिकडे जाऊन देवाचं दर्शन घ्यायचं वाटते आणि मग आपण घरी यायचं. तर कोणाकोणाकडे अशी पद्धत आहे हे सांगा मला कमेंट करून, कारण की ही पद्धत मी फर्स्ट टाईम बघितली आणि नवीन आहे. लग्नानंतर त्या साईडला म्हणजे खंडेराजुरी, मिरज साईड, मिरज सांगली या साईडला ही पद्धत आहे. माझ्या भावाचं लग्न झालं ना तर त्या लग्नामध्ये ही अशी लग्न झाल्यानंतर, पूजा झाल्यानंतर, गोंधळ झाल्यानंतर असं काहीतरी पद्धत असते. पूर्ण असं रेडी घ्यायचं, सगळेजण येतात, आपण रेडी राहायचं मस्तपैकी आणि त्यानंतर आपण देवाला हे सगळं घेऊन जायचं असतं अशा पद्धतीने. हे बघा, अशी पद्धत कुणाकोणाकडे आहे हे कमेंट करून सांगा, कारण की ही पद्धत मी फर्स्ट टाईम बघितली, काहीतरी नवीन. तुम्ही पण फर्स्ट टाईम बघितली आहे का तर कमेंट करून सांगा. तर असं मग हे बघा, पूजेचे फोटो पण थोडे ॲड केले. जास्त लग्नाचे फोटो नाही आहेत खरं, ह्याच्यामध्ये मी लग्नाचे फोटो व्हिडिओ आहेत, म्हणजे येताना घरी येताना एंट्री करत नाही त्याचे व्हिडिओ मी इकडे अपलोड करून टाकले. तर बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लवकर भेटू नवीन व्हिडिओमध्ये. बाय.